नमस्कार मंडळी, तर आज आपण कोकणामध्ये पारंपरिक पद्धतीने मऊ लुसलुशीत तोंडामध्ये टाकताच विरघळणारा सुमधुर लहानांपासून मोठ्यांपर्यंत सगळ्यांनाच अगदी आवडीने खातील असा एक पदार्थ बनवतोय. चला तर मग वेळ न घालवता लगेचच रेसिपीला सुरुवात करूया.
तर सर्वात अगोदर पातेल्यामध्ये मी पाणी गरम करायला ठेवलं आहे. आता हे पाणी आपल्याला चांगलं गरम करून घ्यायचंय. पाणी आपलं चांगलं गरम होतंय तोपर्यंत इथे मी एक परात घेतली आहे. आता यामध्ये आपल्याला 2 वाट्या तांदळाचं पीठ घालायचंय. त्यानंतर चवीपुरतं मीठ यामध्ये घालायचंय. त्यानंतर 1 चमचा तूप घालूया. आता हे तूप आपल्याला पिठाला छान असं चोळून लावून घ्यायचंय. हे बघा अशा पद्धतीने. तर इथं आपलं हे तूप पिठाला छान असं चोळून लावून झालेलं आहे. हे बघा, आता यामध्ये आपल्याला थोडं थोडंसं गरम पाणी घालायचंय आणि याचा मौसूद गोळा मळून घ्यायचा आहे. तर इथे तुम्ही बघू शकताय आपलं पाणी देखील छान असं गरम झालेलं आहे. गरम पाण्यामध्ये पीठ मळल्यामुळे काय होतं ना, पिठाला छान अशी चिकनाई येते. आता हे पाणी आपण थोडं थोडं करून पिठात घालूया. तर पाणी आपल्याला थोडं थोडं करूनच घालायचंय, एकदम घालू नका, नाहीतर पीठ पातळ होऊ शकतं. छान मिक्स करून घ्यायचंय. तर इथे तुम्ही बघू शकताय आपला हा मौसूद गोळा मळून तयार झालेला आहे. हे बघा, इतका मी मौसूद मळून घेतलेला आहे. तर आज आपण तांदळाच्या पिठाचे मौसूद असे shirwale बनवतोय. पीठ आपलं तयार आहे, shirwale बनवायला घेऊया. shirwale बनवण्यासाठी इथे मी सोऱ्या घेतलेला आहे आणि सोऱ्याला ही छोट्या शेवची प्लेट लावून घेतलेली आहे. हे बघा, तर सर्वात अगोदर आपण सोऱ्याला तूप लावून घेऊया. तूप आपल्याला छान असं सगळ्या बाजूने लावून घ्यायचंय. सोऱ्याला आपल्या तूप लावून झालं की हा पिठाचा गोळा यामध्ये आपल्याला भरून घ्यायचा आहे. हे बघा, असं दाबून भरायचंय. पीठ आपलं सोऱ्यामध्ये भरून झालं की लगेचच आपण shirwale बनवायला घेऊया. shirwale बनवण्यासाठी इथं मी एक चाळण घेतलेली आहे, हे बघा, आणि त्यामध्ये हे केळीचं पान ठेवून घेतलेलं आहे. आता तुमच्याकडे केळीचं पान नसेल तर कॉटनचा रुमाल ओला करून घेतला तरी सुद्धा चालेल. आता यामध्ये आपण shirwale घालून घेऊया, पण त्या अगोदर पानाला आपण थोडंसं तूप लावून घेऊया. आता कुरडईप्रमाणे यामध्ये आपल्याला shirwale घालायचे आहेत. हे बघा अशा पद्धतीने.
तर इथे तुम्ही बघू शकता आपले हे पानामध्ये shirwale घालून झालेले आहेत. आपण आता हे वाफवून घेऊया. त्यासाठी कढईमध्ये मी पाणी गरम करण्यासाठी ठेवलं होतं. पाणी देखील छान असं गरम झालंय. आता ही चाळण आपल्याला यामध्ये ठेवून घ्यायची आहे. त्यानंतर यावर आपल्याला झाकण ठेवायचं आहे. गॅसची फ्लेम मीडियम करायची आहे आणि मीडियम फ्लेमवरती आपल्याला हे shirwale 7 ते 8 मिनिटं छान असे वाफवून घ्यायचे आहेत. आपले shirwale छान असे वाफवून होतात तोपर्यंत आपण नारळाच्या दुधाची गुळवणी तयार करून घेऊया. त्यासाठी इथं मी एका बाउलमध्ये 2 वाट्या नारळाचं दूध घेतलं आहे. आता यामध्ये आपल्याला पाव वाटी बारीक चिरलेला गूळ घालायचा आहे. त्यानंतर यामध्ये आपल्याला अर्धा चमचा वेलची पूड घालायची आहे, पाव चमचा जिरे पूड, त्यानंतर अगदी थोडीशी हळद यामध्ये घालायची आहे आणि चिमूटभर मीठ घालूया. आता हा गूळ आपल्याला छान असा वितळून घ्यायचा आहे. तर इथे तुम्ही बघू शकताय आपला गूळ छान असा वितळलेला आहे आणि गुळामुळे तुम्ही बघू शकताय आपल्या ह्या गुळवणीला मस्त असा रंग आलेला आहे. हे बघा, तर इथे आपली ही गुळवणी बनवून तयार झालेली आहे. आपण आता ही थोड्या वेळासाठी बाजूला ठेवूया. 7 ते 8 मिनिटे झालेली आहेत. यावरचं मी झाकण काढतीये. आता हे shirwale वाफवले की नाही हे कसं ओळखायचं, तर यावर आपल्याला असा हात लावून बघायचा आहे. हे बघा, तर माझ्या हाताला अजिबात चिटकत नाहीये, म्हणजे आपले हे shirwale छान असे वाफवलेले आहेत. हे बघा, तर मी इथे अतिशय साधी आणि सोपी पद्धत तुम्हाला सांगितलेली आहे. ही पद्धत तुम्हाला कशी वाटली मला कमेंट करून नक्की सांगा. आपले हे shirwale वाफवून झालेत, आपण आता हे काढून घेऊया. तर अशा पद्धतीने आपले हे मऊ लुसलुशीत shirwale बनवून तयार झालेले आहेत. आपण आता हे केळीच्या पानावर सर्व्ह करूया. आणि सोबत नारळाच्या दुधाची गुळवणी बनवून तयार आहे. अतिशय साधी आणि सोपी रेसिपी आहे, नक्की करून बघा.
तर मंडळी, आजची रेसिपी तुम्हाला कशी वाटली, आवडली असेल तर मला कमेंट करून सांगायला अजिबात विसरू नका. आणि हो, सर्वात महत्त्वाचं म्हणजे खाली असलेलं सबस्क्राईबचं बटन दाबून शेजारीच असलेलं घंटीचं बटन दाबून ऑलवर क्लिक करा, जेणेकरून येणाऱ्या माझ्या नवनवीन रेसिपींचं नोटिफिकेशन सर्वात आधी तुम्हाला दिसेल. धन्यवाद.